नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज मी बनवणार आहे एकदम चविष्ट झणझणीत restaurant style chicken chilli recipe. सोपी आणि झटपट, खायला एकदम जबरदस्त. चला मग सुरू करूया. इथे चिकन चिल्ली बनवण्यासाठी मी चारशे ग्राम बोनलेस चिकन घेतलं आहे. त्याला मी स्वच्छ मीठ टाकून धुवून घेतलं आहे. आता मी त्याच्यासाठी मसाला दाखवते तुम्हाला काय काय लागणार आहे. इथे मी दोन चमचे भरून अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे. इथे काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे घेतले. इथे कलर घेतला, फूड कलर, गरम मसाला पावडर घेतले एक चमचा आणि काळी मिरची पावडर घ्यायची जरूर, आणि एक चमचा मीठ आहे ते याच्यामध्ये मी घालून मिक्स करून दाखवते तुम्हाला. इथे दोन चमचा मैद्याचं पीठ घेते, हे बघा. कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आपण दोन चमचे, मोठे भरून घ्यायचं दोन चमचे, की त्याने कुरकुरीतपणा छान येतो. इथे एक अंडा घेतला आहे मी, ते टाकून घेते याच्यामध्ये. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये फूड कलर टाकायचा म्हणजे कलर ह्याला चांगला येतो. रेस्टॉरंटमध्ये पण एकदम असं कलर वगैरे घातलेलाच असतो ना, त्यामुळे याला कलर छान येतो. बघा, दाखवते तुम्हाला मिक्स करून मी. याच्यामध्ये आपण पाणी बिलकुल टाकायचं नाही. आता हे बघा, याला मी सगळं मिक्स करून घेतलंय ना. आता दहा ते पंधरा मिनिट याला मी ठेवून देते साईडला, ते चांगलं असं मिक्स होईल व्यवस्थित तोपर्यंत. तर हे बघा, याला आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आतमधला व्हाईट पार्ट आहे ना, तो आपण याला काढून टाकून द्यायचं. याचं बी कडक असतं ना, म्हणून आपण बी नाही घ्यायचं बिलकुल. याला मी आता काढून टाकून देते. हे असे एवढे तुकडे करून घ्यायचे आणि ह्याचे आपण अजून तुकडे करायचे आहेत. हे असे मोठे मोठे पीस ठेवायचे आपण, हे बघा असे. आता कांदा कटिंग करते. हे असे आपण असे मीडियम करून घ्यायचे, याला बारीक नाही कटिंग करायचं. हे बघा, असं मीडियम करून घ्यायचे. आता आपण याला आहे ना हा असं खोलून घ्यायचं आहे. बघा, बारीक बारीक नाही घ्यायचं आतमधलं, हे असे मोठे मोठे घ्यायचे.
असं आपण काढून घ्यायचं याच्यामधलं, हे बारीक काढून नाही घ्याय टाकून द्यायचं आपण, हे घ्यायचे असे. आता दाखवते पुढच्या याची स्टेप. इथे पंधरा मिनिटं झाली आहे, चांगलं मॅरिनेट झालं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता. आता मी याला चांगलं फ्राय करून घेते. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं असं करून फ्राय करून घेते. बघा असं असं चांगलं आपण म्हणजे एकदम घट्ट नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, कारण चांगलं फ्राय झालं पाहिजे ना म्हणून. दाखवते फ्राय करून मी तुम्हाला. पाच ते दहा मिनिटं लागतात फ्राय करायला, जास्त वेळ नाही लागत. मी इथे गॅस हाय फ्लेमवरती ठेवला आहे. तर हे बघा कसं चांगलं फ्राय झालं आहे. दहा मिनिटात चांगलं फ्राय होतं. आता ही एक साईड चांगली फ्राय झाली आहे. आता मी दुसरी साईड चांगली फ्राय करून घेते. हे बघा, हे फ्राय करून झालंय. आपण याला जास्त जास्त फ्राय करून घ्यायचं नाही, एवढं फ्राय करून घ्यायचं नाही तर मग ते खाताना याला थोडंसं कडक वगैरे लागेल. पण हे बघा, बघा कसा आवाज पण आला, छान कुरकुरीत फ्राय झालंय ते. इथे चिकन चिल्ली बनवण्यासाठी मी सॉस रेडी करून घेते. इथे दोन चमचे मी टोमॅटो सॉस घेतला आहे. टोमॅटो सॉस सॉस आपण जास्त घ्यायचा. रेड चिल्ली सॉस घेतला आहे एक चमचा. एक चमचा मी लाईट रेड चिल्ली सॉस घेतला आहे. एक चमचा ग्रीन चिल्ली सॉस घेतला आहे. इथे मी डार्क सोया सॉस थोडा कमी घेतला आहे, तो पण याच्यामध्ये टाकून घेते. इथे लिंबू रस टाकते, तुम्ही व्हिनेगरही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे तर मी लिंबू रस टाकला. आता हे बघा सगळे मिक्स करून दाखवते मी तुम्हाला. इथे मी लसूण पंधरा पाकळ्या घेतल्या, त्या बारीक करून घेतल्या, त्या टाकते याच्यामध्ये मी. इथे अद्रक घेतला आहे बारीक करून, तोही टाकून घेते. आपण याला हलकं फ्राय करायचं, जास्त फ्राय करायचं नाही आहे हां, कारण आपण चिल्ली बनवतो ना, चिल्लीमध्ये लसूण अद्रक हे छान लागतं असं, म्हणून याला आपण हलका फ्राय करून घ्यायचं आहे. ते अद्रक लसूण हे असं चांगलं असं एवढं मीडियम फ्राय करून घ्यायचं. आता मी इथे शिमला मिरची टाकते, ती पण आपण हलकी फ्राय करायची, जास्त नाही.
हे बघा, इथे आपण हलकं असं फ्राय करून घ्यायचं. आता इथे मी काळी मिरी पावडर टाकते, कारण मी चिकन फ्राय करताना पण टाकलं आहे ना, म्हणून इथे थोडीशी टाकून घेते. एक अर्धा चमचा टाकायचा, पण जास्त नाही, कारण फ्राय करताना पण घातलं आहे ना मी. हे टाकल्याच्या नंतर आता मी हे सॉस टाकून घेते, आपण मिक्स करून घेतले ते. आता आपण याला चांगलं हलवून असं फ्राय एकजीव करून घेऊया. इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घेते मी. तुम्हाला जेवढं घट्ट हवं, जे पातळ हवं असेल तर पाणी तुम्ही जास्त टाका, मला घट्ट करायचं आहे ना ते, म्हणून मी इथे टाकून घेतले. आता इथे मी चिकन हे फ्राय केलेलं आहे ना, ते याच्यामध्ये घालून घेते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकते, की सॉसमध्ये पण मीठ असतं ना, म्हणून आपण इथे कमी टाकायचं आहे, की फ्राय करताना पण मी घातलं आहे ना मीठ. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे मी कांद्याची पात टाकून घेते. इथे कांद्याची पात टाकली ना, आता मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपले ड्राय चिकन चिल्ली रेडी झालं आहे. तर ही होती झणझणीत chicken chilli recipe. Video जर आवडला असेल तर Divya's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल. भेटू एक नवीन रेसिपीमध्ये.